हे गाईज, CookwithHarshaमध्ये आज मी अतिशय सिंपल असं चिकनची रेसिपी शेअर करत आहे. हे चिकन बनवण्यासाठी काही जास्त तामझाम, काही मसाला बिसाला, काही जास्त पसारा लागत नाही. एकदम सिंपल पद्धतीने आणि लवकर 20 मिनिटातच तयार होतं. तर हे चिकन बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी एक मोठा चम्मच तेल घेतला आहे आणि 1 टेबलस्पून एवढं तूप घेतलं आहे. तुम्ही हवं असेल तर हे चिकन तुपामध्ये सुद्धा बनवू शकता पूर्ण. एक तेजपान घालायचं आहे. 9 ते 10 लसणच्या कळ्या उभ्या स्लाइस करून घेतल्या आहे, त्या गोल्डन रंगावर परतून घ्यायचं. थोडा लसणच्या स्लाइसला गोल्डन कलर आला की यामध्ये कांदा घालायचा आहे. 2 मीडियम साईजचे कांदे चॉपरमध्ये एकदम बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत. कांदे थोडे सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचे. बघा, कांदा थोडा सोनेरी असा कलर आलेला आहे, लाईट गोल्डन झालेले आहेत, कांदे सॉफ्ट पण झालेले आहेत. आता यामध्ये 1 टेबलस्पून एवढं आलं लसणचं पेस्ट घालायचं. तुम्ही क्रश करून सुद्धा आलं लसण घालू शकता. आलं लसण पेस्ट छान परतून घ्यायची आहे. तर कढईमध्ये आलं लसण पेस्ट बुडाला लागते, ते लागायला नाही पाहिजे म्हणून यामध्ये थोडं मीठ टाकायचं, जेणेकरून ही पेस्ट कढईला बिलकुल लागणार नाही. आलं लसण पेस्ट सुद्धा सोनेरी रंगावर परतून घेतलं की यामध्ये आता छान धुवून ठेवलेलं चिकन घालायचं आहे. अर्धा किलो चिकन स्वच्छ 3 ते 4 वेळा मी धुवून घेतलं आहे. सोबतच कढीपत्ता आणि अर्धा चम्मच एवढं हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण आलं लसण पेस्ट घातली तेव्हा पण घातलं होतं, त्यामुळे मीठ आता बेतानेच घालायचं. मीठ टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि हे चिकन 2 मिनिटासाठी हाय फ्लेमवर छान परतून घ्यायचं आणि मिक्स सुद्धा व्यवस्थित करायचं. मिक्स करून झालं चिकन की यामध्ये लिंबूचा रस पिळून घ्यायचा. आपण चिकनला मॅरिनेट वगैरे केलं नव्हतं, त्यामुळे लिंबूचा रस पिळतो आहे, जेणेकरून चिकन फ्लेवरफुल आणि मस्त चटपट होईल. लिंबूचा रस पिळल्यानंतर परत व्यवस्थित एकदा छान फिरून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर 10 मिनिटं शिजवायचं आहे. तर हे चिकन शिजत आहे तोपर्यंत त्याच्यासाठी एक क्विक असा मसाला करूया. त्यासाठी पॅनमध्ये 2 चम्मच धने, 1 चम्मच जिरं, 7 ते 8 काळी मिरी, 2 हिरव्या विलायच्या छान रोस्ट करून घ्यायच्या. ड्राय रोस्ट एकदम लो फ्लेमवर ॲरोमॅटिक होईपर्यंत, जोपर्यंत सुगंध येत नाही. या धण्यावर वगैरे थोडे स्पॉट्स आले रेडवाले की यामध्ये लाल तिखट मिरच्या घालायच्यात. आपल्या आवडीनुसार मी इथे 10 ते 12 लाल तिखट मिरच्या घातल्या आहेत. मिरच्या सुद्धा स्पॉट येईपर्यंत छान भाजून घ्यायच्या आणि हा सगळा मसाला थंड करून यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची. इकडे 10 मिनिटं झालेले आहे. मध्ये मी 1-2 वेळा चिकन छान फिरवून घेतलं होतं मध्ये मध्ये आणि तुम्ही इथे बघू शकता 10 मिनिटानंतर चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आपण एकही थेंब वरून पाणी न घालता हे चिकनला छान पाणी सुटलं आहे. चिकन आता 50 ते 60% जवळपास शिजलेलं आहे. अजून याला 2 ते 3 मिनिटं मी शिजवून घेते झाकण ठेवून.
तर साधारणतः 3 मिनिटं मी हे चिकन परत शिजवून घेतलं आणि आता तुम्ही इथे बघू शकता छान वाफ आलेली आहे चिकनला. आता जो तयार केलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा, पूर्ण मसाला घालायचा आहे, ते प्रमाण एवढ्या चिकनसाठी सांगितलेलं आहे मी. आता मसाला टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम जी आहे ती परत हायवर करायची आणि हाय फ्लेमवर हा मसाला छान या चिकनसोबत परतून घ्यायचा साधारणतः 2 ते 3 मिनिटासाठी आणि फिरवत फिरवत शक्यतोवर परतून घ्यायचा जेणेकरून मसाला जळणार नाही. तर बघा 2 ते 3 मिनिटं हा मसाला टाकल्यावर मी हाय फ्लेमवर हे चिकन छान शिजवून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे कारण मला थोडी ग्रेव्ही हवी आहे. जर तुम्हाला सुकं चिकन खायचं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी न टाकता अजून 5-10 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, तुमचं सुकं चिकन सुद्धा तयार होईल. तर साधारणतः अर्धा कप एवढं पाणी टाकून मी छान मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून आता लो फ्लेमवर 10 मिनिटं शिजवून घेतलं. तर 10 मिनिटांनंतर आता तुम्ही इथे बघू शकता चिकन पूर्ण शिजलेलं आहे. 50-60% आधी शिजलं होतं, झाकण ठेवून आपण 10 मिनिटं शिजवलं तर पूर्ण चिकन शिजलेलं आहे. आता यामध्ये शेवटी शेवटी गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि 1-2 मिनिटासाठी फक्त शिजवून घ्यायचं. आणि हे गरमागरम कुठलाही पसारा न करता, काही वाटण बिटण मसाला न वापरता एकदम टेस्टी असं चिकन तयार झालेलं आहे. फक्त 20 ते 25 मिनिटांमध्ये हे एकदम सुपर टेस्टी आणि फ्लेवरफुल असं चिकन तयार होतं. तर हे चिकन नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.